नमस्कार, Gayatri's recipeमध्ये आज आपण पांढऱ्या वाटाण्यांपासून एकदम मजेदार अशी टेस्टी भाजी बघणार आहोत. तर यासाठी मी हे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही कधीही भाजीला चेंज म्हणून ही भाजी बनवू शकता. रेसिपी सिंपल आहे आणि चविष्ट अशी होईल. यासाठी मी हे वाटाणा घेतलेला आहे. तो मी पाच ते सहा तास पाण्यात भिजवून ठेवलेला होता आणि तो छानपैकी फुललेला आहे. तर आता हा कुकरमध्ये घालून आपण याच्या शिट्ट्या काढून घेणार आहोत. पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही नवीन असाल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी आवडलीस तर शेअरही करा. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर पाणी यामध्ये अर्धा तांब्या घातलेला आहे आणि यामध्ये मी हळद घालत आहे. हळद ही कलरसाठी घालायची आहे, अर्धा चमचा घातला आहे. आणि यामध्ये आता मी थोडंसं तेल घालणार आहे, एक चमचा. आता या कुकरचं झाकण लावून आपण चार ते पाच शिट्ट्या मीडियम गॅसवर काढून घेणार आहोत, जेणेकरून हे वाटाणा पांढरा छानपैकी शिजेल. आता यानंतर हा पॅन घेतला आहे आणि यामध्ये मी जिरा घातला आहे. तेलामध्ये जिरा छान फुलल्याच्या नंतर यामध्ये आपण हा कांदा घालूयात. कांदा हा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा थोडा जास्त लागेल, त्यामुळे तीन कांदे बारीक कट करून ठेवायचे आधीच. यामध्ये हिरवी मिरची घेतली आहे, तर हिरवी मिरची एक घातली आहे. आता हे छानपैकी आपण फ्राय करून घेऊयात. याचा कलर बदलेपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार आहोत. तो टोमॅटोही मी दोन घेतलेले आहेत बारीक कट करून आणि कच्चा टोमॅटो पण यामध्ये लागेल, त्यामुळे आपण तीन टोमॅटो पण घ्यायचे आहेत. तीन कांदे आणि तीन टोमॅटो बारीक कट करून घ्यायचे. आता यामध्ये मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. मीठ छानपैकी घातल्याच्या नंतर आधीच हा जो कांदा आहे तो पटकन शिजवून होतो. हळद घालायचे अर्धा चमचा, लाल तिखट घातला आहे एक चमचा. हे छानपैकी मिक्स करून घ्या.
यामध्ये घालायचं आहे जिरा पावडर. जिरा पावडर हे जिरा छानपैकी भाजून गरम छानपैकी बारीक लगेच होतो. या पद्धतीचा जिरा पावडर तुम्ही बारीक करून घेऊ शकता. धना पावडर आणि जिरा पावडर हे घालायचे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. अद्रक लसूण हा घरीच बनवलेला पेस्ट आहे. आता हे फ्राय केलं, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले करपत नाहीत. हे मिक्स करून घ्या आणि यामध्ये हे झाकून ठेवा, एक पाच मिनटं झाकून ठेवा. यानंतर हा वाटाणा छानपैकी शिजवून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. याला थोडं स्मॅशरने स्मॅश करून घ्या म्हणजे वाटाणा एकत्र मिक्स होईल. आणि ही फोडणी तयार झाली आहे, यामध्ये मिक्स करूयात. आता यावर मी चिंच गुळाचं पाणी घातलं आहे. थोडंसं चिंच बारीक करून घेतली आहे गरम पाण्यात घालून. आता यावर वरतून धना पावडर आणि जिरा पावडर परत घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट. आणि यावरच आता आपण मिक्स करून बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. हा कच्चाच वरतून घालायचा आहे, याची टेस्ट खूप छान लागते. आणि यानंतर टोमॅटो घातला आणि झाकून याला ना आपण उकळून घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून. याची उकळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीची चटपट अशी वाटाणा भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.